नमस्कार, मी विशाल परदेशी. महाराष्ट्र विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, मतदार म्हणून मी एक सरकार निवडून दिलेलं आहे आणि हे सरकार माझ्याकरता काम करतंय का, आणि काम करत असेल तर कोणते निर्णय घेतले जात आहेत, कोणकोणती विकास कामं शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, या सगळ्या वेगवेगळ्या घडामोडी आपण महाराष्ट्र विशेषमध्ये जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करू. महाराष्ट्र विशेषमध्ये पहिली घडामोड आपण बघणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या भरतीची तरुण वाट पाहत होते त्या 15,000 पोलीस पदभरतीला मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. राज्याच्या पोलीस दलात 2024 दरम्यान रिक्त असलेली आणि 2025 मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे. सोशल मीडियावरील अफवा आणि फेक न्यूजचा शोध घेत त्यांच्यावर नियंत्रण आणण्यात नागपूर पोलिसांच्या गरुड दृष्टी प्रकल्पाला यश मिळालंय. सोशल मीडिया मॉनिटरिंग आणि सायबर इंटेलिजन्ससाठी काम करणाऱ्या या प्रकल्पाचा इतर जिल्ह्यांमध्ये देखील विस्तार करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपूर पोलिसांनी विविध सायबर आर्थिक गुन्ह्यांच्या तपासातून मिळवलेले तब्बल 10 कोटी रुपये संबंधित लोकांना परत देण्यात आलेले आहेत. आता बघूयात, राज्यात मुख्यमंत्री उद्योजकता आणि नाविन्यता महाफंड योजना राबवण्यात येणार आहे आणि या योजनेतून यशस्वी उद्योजक स्टार्टअप्स तयार करण्याचं उद्दिष्ट आहे. विविध तंत्रशिक्षण घेतलेल्या 30 लाख तरुण तरुणींची शासनाकडे नोंद आहे. सर्वांना संपर्क करून AI द्वारे परीक्षा घेण्यात येणार आहे आणि यातून 25,000 उमेदवारांची अंतिम निवड केली जाईल. त्यांना तांत्रिक सहाय्य, आर्थिक मदत आणि प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पुण्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केली. पुण्यात नवीन 5 पोलीस ठाणे देऊ आणि 1000 लोकांचा स्टाफ मंजूर करण्यात येईल. पुण्याला 2 पोलीस उपायुक्त यांची मागणी मान्य करणार आहोत, अशी घोषणा त्यांनी केली आहे. यानंतरची बातमी अशी आहे की सर्व शासकीय शाळांमध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी प्राधान्याने अंमलबजावणीवर भर द्यावा, असंही त्यांनी म्हटलंय. पुढली बातमी अशी आहे की महाराष्ट्रात दिशा अभियान यशस्वीपणे राबवण्यात आलंय. बौद्धिक अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक समान आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाची दिशा दाखवणारं हे अभियान आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून हे अभियान साकारण्यात आलंय. या अभियानानं बौद्धिक अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अभूतपूर्व बदल घडवून आणलाय. आणि आता पुणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. पुणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्याकरता उपाययोजना करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी grade separators, tunnels, ring road यासाठी संबंधित विभागांनी संयुक्त आराखडा करावा, तसंच पुढील 30 वर्षांचा विचार करून वाहतूक कोंडीसाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. महानगरांमध्ये वाहनांची वेगमर्यादा 30 किलोमीटरपर्यंत जाईल याप्रमाणे नियोजन करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या.
पुढे पाहूयात, मराठी चित्रपटांना जास्तीत जास्त चित्रपटगृह उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतला. महाराष्ट्रातील थिएटरच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी संबंधित विभागांची संयुक्त समिती गठीत करण्याचे आदेश सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिले. पुढली महत्त्वाची घडामोड अशी की बीड जिल्ह्यात एकाच दिवशी 30 लाखांपेक्षा अधिक रोपांची लागवड करत विक्रम रचण्यात आला आणि याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी हरित बीड अभियानाचं कौतुक केलं. रोपांचं संवर्धन, संगोपनाची जबाबदारी सर्वांची आहे. जिल्हा प्रशासनानं वर्षभरात 1 कोटी रोपांची लागवड करण्याचा संकल्प केला. पुढली एक विशेष बातमी अशी आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघातील अंबरनाथ इथल्या चिखलोली भागात नवीन दिवाणी न्यायालय आणि न्यायदंडाधिकारी इमारत बांधण्यात आली. या प्रथम श्रेणी न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. मीरा भाईंदर, ठाणे आणि अंबरनाथ इथे नुकतीच नवीन न्यायालय सुरू करण्यात आली आहेत आणि या संस्था न्यायालयीन प्रक्रियांना गती देण्यास आणि नागरिकांना वेळेवर न्याय मिळवून देण्यास मदत करतील असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. पुढली महत्त्वाची बातमी अशी आहे की राज्यातील आरोग्य प्रयोगशाळा आणि रुग्णवाहिकेच्या सेवांचा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आढावा घेतला. सरकारी रुग्णालयांमधील प्रयोगशाळांचा दर्जा उंचावण्याचे आदेश आरोग्यमंत्र्यांनी दिले. तसंच खासगी रुग्णालयातील रुग्णांनी देखील सरकारी रुग्णालयातील प्रयोगशाळेत तपासण्या कराव्यात असंही त्यांनी सांगितलं. आरोग्य विभागांमधील रिक्त पदांच्या भरतीची तातडीनं प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश आरोग्यमंत्री आबिटकर यांनी दिले. तर ह्या होत्या आतापर्यंतच्या वेगवेगळ्या महाराष्ट्र विशेष मधल्या घडामोडी. इथे थांबूयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.